श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आषाढ महिना हा मराठी महिन्यातील चौथा महिना आहे. या महिन्यापासून सर्व सणांना सुरुवात होत असते. या महिन्यात पंढरपूरची वारी देखील झाली आहे, पण त्याचबरोबर या महिन्यामध्ये चातुर्मासाला देखील सुरुवात झालेली आहे. चातुर्मासात जे आपण म्हणतो ना, चतु चातुर्मास जसं आपण पूर्ण विधी करतो, त्या दरम्यान आपण शुभ कार्य कुठले करत नाही, म्हणजे लग्न वगैरे करत नाही. पण चातुर्मासामध्ये आपण पाहिजे तेवढ्या सेवा करतो, पाहिजे तेवढे पारायणं करतो, पाहिजे तेवढी स्वामींची सेवा आपण करत असतो. सर्वच जण दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील, कुठलीही सेवा आपण करत असताना कुठले तरी नियम असतात, ते पाळायचे असतात आणि ते पाळले नाही तर त्याच्यात त्यामुळे होणारे परिणाम देखील आपण भोगण्यासाठी तयार असायला हवं. त्यामुळे जर आपल्याला तसं होऊ द्यायचं नसेल तर आपण चातुर्मासात अवश्य पाळायचे आहेत असे नियम. म्हणजे चातुर्मास म्हणजे आत्मशुद्धी, संयम आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र असा कालखंड. यामध्ये जे आध्यात्मिक व मानसिक शांती आपण प्राप्त करण्यासाठी पाहिजे तेवढे आपण साधना करतो किंवा आपण उपासना करतो. तर त्या कालावधीमध्ये, या काळामध्ये व्रतवैकल्य पारायणास आपण सुरुवात केलेली आहे. तर चोवीस जून सव्वीस जूनपासून सुरू होणारं आणि चौ चोवीस जुलैपर्यंत जे संप संपूर्ण होणारं असं कालावधी जो असेल त्या कालावधीमध्ये देखील तुम्ही या गोष्टी करू शकता. म्हणजेच आपण कुठले पारायण वगैरे करू शकतो. तर आपल्याला या महिन्यात आपण काय केलं पाहिजे, रोज सकाळी तुळशीला पाणी अर्पण केलं पाहिजे आणि सकाळी धूप दीप लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्या सर्वांवर होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरातील असलेले विष्णू भगवानांची मूर्ती म्हणजे त्यांचं स्वरूप म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती. आणि जर कोणाकडे विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता लक्ष्मीची जर मूर्ती असेल तर त्याला आपल्याला दररोज तुळशीचं तुळस अर्पण करायचे आहे. आणि त्या ठिकाणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला ती तुळस त्या देवाला अर्पण करायची आहे. पूर्वेला तोंड करून सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य दररोज अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पितरांचा मानसन्मान देखील करायचा आहे. मुख्य दरवाजा सुशोभित करायचा. उंबरठ्याला कायम हळदी लेपन आपल्याला या चातुर्मासामध्ये करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सात्विक आहार आपल्याला करायचा आहे. हलका पचणारा ताजा घरगुती शुद्ध असं अन्न आपल्याला घ्यायचं आहे. व्रत आणि उपवास या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त करायचे आहेत. जसे काही एकादशी असेल, प्रदोष असेल, पौर्णिमा, श्रावण सोमवार, संकष्टी चतुर्थी हे व्रते आपल्याला पाळायचे आहेत. भगवान विष्णू आणि शिव, गणपती, देवी यांची पूजा व नामस्मरण आपल्याला करायचं आहे. दररोज लवकर उठून स्नान, संध्या, जप, ध्यान हे आपल्याला कायम करायचं आहे. एक वेळ जेवण किंवा फलाहाराचा नियम देखील आपण संकल्पयुक्त करू शकता. त्याचप्रमाणे दानधर्म देखील आपल्याला करायचा आहे. गरजूंना अन्न, वस्त्र, औषधं, शिक्षण साहित्य याचं दान देखील तुम्ही या कालावधीमध्ये, या चातुर्मासामध्ये करू शकता. सामाजिक किंवा मानसिक म्हणजे जे म्हणतो ना आपण की राग असेल, द्वेष असेल, खोटेपणा असेल, यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. सत्य बोलायचं, नम्रतेने वागायचं, क्षमशीलता क्षमाशीलता आपल्याला पाळायची आहे. त्याचप्रमाणे हा काळ आंतरिक साधनेसाठी राखून ठेवायचा आहे. आपल्याला प्रत्येक गोष्ट करत असताना कुठलीच आपल्याकडून चुकी होऊ नये याची दक्षता मात्र नक्की घ्यायची आहे. या काळ काळामध्ये आपण जेव्हा दान धर्म, अन्न, वस्त्र किंवा धन धन देखील आपण दान करतो, पैसे दान करतो, तर त्यावेळेला आपल्या पितरांची पूजा देखील आपल्याकडून होत असते आणि पितरांचा मान सन्मान करणं खरंच खूप गरजेचं आहे. या कालावधीमध्ये आपल्याला कुठली गोष्ट टाळायची आहे ती म्हणजे कुठली, तर ते सांगते. नियम घेऊन तोडणं ही सर्वात मोठी चूक मानली जाते. कारण चातुर्मासात जर तुम्ही संकल्प करून नियम घेतल्यानंतर ते पूर्ण काळ पाळणं खूप आवश्यक असतं. जर तुम्ही संकल्प केला की मी आता या चार महिन्यामध्ये मी असं असं संकल्प करत आहे माझी इच्छापूर्ती होण्यासाठी, किंवा कुठलं पारायण तुम्ही करत असाल, कुठलं जे म्हणतो ना एक एक वेळचं जेवण असेल, काय जे असेल ते तुमची इच्छा, तुम्हाला जे काय संकल्प करायचा आहे चातुर्मासामध्ये तो मध्ये मध्ये विसरलात किंवा मोडला किंवा जाणीवपूर्वक नियम तोडतात काही काही जणं की नाही ठीक आहे बाबा आजच्या दिवस मला नाही जमत आहे, मी घेतो खाऊन, पण असं करायचं नाही. मग दा काय होतं, यामुळे तुम्ही जे नियम घेता ते तुम्ही तुम्ही स्वतः तोडता आणि हीच खरी चूक होते. या चुकीमुळे काय होतं, तुम्ही जो संकल्प केला आहे की मी चातुर्मासात मांसाहार करणार नाही आणि नंतर खाल्लं तर त्याचा आध्यात्मिक दुष्परिणाम देखील तुमच्यावर होतात. असा नियम मोडल्यास प्रायश्चित घे घ्यावं लागतं, जसं की उपवास, जप असेल, दान असेल असं. तर चातुर्मास म्हणजे शरीर, मन आणि आत्मा यांची सफाई करण्याची ही वेळ या चार महिन्याच्या कालावधीत आपल्याला मिळते. त्या काळात आपल्याला फक्त भक्ती नाही तर शिस्त देखील आपल्याला स्वतःला करायची आहे. शिस्तीत आपल्या जीवन जगायचं आहे. आणि सर्वप्रथम आपण इमानदारीने आपलं कुठलंही कार्य हाती घ्यायचं आणि ते पूर्णत्वास न्यायचं. आणि मी तुम्हाला सांगते की चातुर्मासासाठी सोपा व्रत नियम किंवा घरबसल्या साधना या गोष्टी तुम्ही करू शकता, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि या या गोष्टी करत असताना तुम्हाला नियम मोडायचे नाहीत, हे कधीही लक्षात घ्या. संकल्पयुक्त सेवा घेत असाल तर संकल्पयुक्त सेवा ही पूर्णत्वास चार महिने तुम्हाला न्यायची आहे. हा एक महत्त्वपूर्ण नियम आहे की ही गोष्ट तुम्हाला टाळायची की तुम्ही जर संकल्प घेतला तर जर तो तोडला तर त्याचं तुम्हाला प्रायश्चितही तुम्हाला स्वतःला ठरवायचं काय करायचं. शुभ कार्य ह्या कालावधीमध्ये काय होत नाही, शुभ कार्य होत नाही. मांसाहार आपल्याला करायचा नाही. पावसाळ्यात अन्न पचत नाही म्हणून आपण कुठलंही जड अन्न खायचं नाही. मसाल्याचे पदार्थ देखील तुम्ही खाऊ नका, कारण ह्या चातुर्मासात जर तुम्ही या गोष्टी जर पा पालन केलं तर तुम्हाला नक्की सांगते चातुर्मासात तुमची भगवंताची सेवा देखील होईल. आणि बाकीच्या ज्या नियम अटी मी तुम्हाला जेवढ्या सांगितल्या, चातुर्मासात जास्त काही नियम नाही आहेत, पण ते नियम आपल्या मनाला आपण घालायचेत. आपण दुसऱ्यांसाठी हे नियम नाही करत आहे, हे नियम आपण स्वतःसाठी करतो, हे कधीही लक्षात ठेवायचं आणि आपण आपली सेवा करायची. झालेली सेवा ही महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.